सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. गर्भवतींनी प्रेग्नेन्सीत असे 4 कामं करायला हवी जेणेकरून गर्भातील बाळ देखणे, सुंदर, हुशार, आरोग्यदायी जन्माला येईल. प्रेग्नेन्सीत सर्व काही आईवरच असतं. आई काय खाते, पिते, कोणते विचार करते. अशावेळी आईने vitamin E, A, C, iron, calcium असलेले पदार्थ जर आहारात घेतले तर बाळ छान सुंदरच जन्माला येणार आणि आरोग्यदायीच येणार. यामुळे तुम्ही सुद्धा सुंदर आणि टवटवीत दिसायला लागणार. आईची आणि बाळाची काळजी स्वतः आईनेच घ्यायची असते. तुमची सुंदरता देखील यामुळे वाढणार आहे. प्रेग्नेन्सीत तुम्ही डॉक्टरांनी जे सजेस्ट केलेले औषधे किंवा शतावरी कल्प वगैरे नियमितपणे घेतली पाहिजे. प्रेग्नेन्सीत आईने पिवळी फळं, भाज्या सर्व काही जे डॉक्टरांनी सजेस्ट केलेलं असेल ते आहारात घेतलंच पाहिजे. आरामसुद्धा केला पाहिजे. तर व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात तुम्हाला आणि तुमच्या गर्भातील बाळाला मिळेल. यामुळे बाळाची स्किन, त्वचा, डोळे खूप छान चमकदार होतात. म्हणून आईने व्हिटॅमिन ए असणारे फळं, भाज्या आणि डॉक्टरांनी सांगितलेले औषधे नियमित घ्यावी. रोज रात्री झोपताना केशर टाकून दूध घ्यावे. केशरचे दूध तुम्ही 5व्या महिन्यानंतर घ्यावे. त्याबरोबर रोज 2 अक्रोड, 3-4 बदाम, काळी किशमिश रात्री भिजवून सकाळी खाल्ल्यास व्हिटॅमिन ई, प्रोटीन, खनिज भरपूर प्रमाणात तुम्हाला मिळेल. यामुळे आई आणि बाळ खूपच छान होतात. आणि आहारात ब्रोकली, पालक, हिरवी भाजीपाला आहारात घेतल्याने बाळ छान गुटगुटीत आरोग्यदायी जन्माला येते. त्याचबरोबर तुम्ही मासे थोड्याशा प्रमाणात आहारात घेऊ शकता. प्रेग्नेन्सीत आईने आपल्या आहारात दही, ताक घेतले पाहिजे. बॉडीमधील हीट, गरमी कमी होते यामुळे. प्रेग्नेन्सीत शौचाला फार त्रास होत असेल तर रोज दही थोड्या का होईना प्रमाणात दही रोज आहारात घ्या. दह्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. यामुळे आई आणि बाळ निरोगी, बलवर्धक राहतात. यामुळे हाडे मजबूत होतात तुमचे पण आणि बाळाचे सुद्धा. आणि बाळ जन्माला येताना कोणतेच प्रॉब्लेम येत नाही. म्हणून थोडं का होईना दही रोज आहारात घ्या. खूप आंबट नाही ज्यामुळे तुम्हाला खोकला वगैरे होईल असं दही तुम्ही खाऊ नका. पण फ्रेश दही असेल, जे जास्त आंबट नाही, ते दही तुम्ही रोज आहारात घेतलं पाहिजे. प्रेग्नेन्सीत मनाला काही आतुरतेने खावंसं वाटत असेल तुम्हाला तर खाऊन घ्या. मन मारत बसू नका की खाऊ का नको असं मन मारत बसू नका. डॉक्टरांना विचारून घ्या ही गोष्ट खाऊ का. त्यांनी जर थोड्या प्रमाणात खायला सांगितली तर मन मारत बसू नका, खाऊन घ्या.
टोमॅटो प्रेग्नेन्सीत आईने घेतले पाहिजे. सॅलेडमध्ये टोमॅटो, काकडी, बीट, गाजर घेतलेच पाहिजे. यामुळे बाळाची स्किन गोरी चमकदार राहते. तुम्ही सॅलेडमध्ये जरासा मुळा कमी खा, मुळा जरा गरम असतो. बाकी तुम्ही टोमॅटो, काकडी, बीट, गाजर घेतलेच पाहिजे. फक्त मुळा जरा गरम असतो म्हणून जरा कमी खा. यामुळे केस चांगले राहतात तुमचे आणि बाळाचे देखील. आहारात डाळींचा समावेश भरपूर प्रमाणात करावा. त्यामध्ये मुगाची डाळ अवश्य करावी, ज्यामुळे आपल्याला शौचाला तुम्हाला त्रास होत असेल तर मुगाच्या डाळीने शौचाला अजिबात तुम्हाला त्रास होणार नाही आणि तुमची तब्येतसुद्धा नीट राहील. प्रेग्नेन्सीत गरम वस्तू टाळाव्या. ज्या गरम वस्तू म्हणजे पपई, आंबा, कडू मेथ्या, कारली, वांगी, शेवगा ह्या गोष्टी कमी प्रमाणात घ्या. डॉक्टरांना विचारूनच आहारात घ्यायच्या ह्या गोष्टी. घरातल्या घरात जर तुम्ही तुमच्या आहारात ह्या काही गोष्टी घेतल्या आणि ह्या टाळल्या तर तुम्ही आणि तुमच्या पोटातील बाळ निरोगी आणि सुंदरच राहाल. आईने स्वतःची काळजी जर नीट घेतली, साहजिकच बाळ छानच होणार आहे तुम्हाला. आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जेवढा वेळा करता येईल तुम्हाला अवश्य करा. बाकी काही नाही सेवा जमली तुमच्याकडून ह्या प्रेग्नेन्सीत वगैरे, तुम्हाला बसायला उठायला त्रास होत असेल आसन टाकून वगैरे, तुम्ही बाकी नाही काही सेवा केली, बसता उठता झोपता कुठंही असाल तुम्ही तिथं तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थांचा मंत्र जप करा, स्वामींचा नामस्मरण करा. तुम्हाला तारक मंत्र पठण असेल तर खुर्चीत बसून सकाळ संध्याकाळ एक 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 वेळा तुम्ही तारक मंत्र जरी बोलला तरी खूप छान. काही नाही जमलं तर मंत्र जप, नामस्मरण करा, स्वामींच्या नामस्मरणात राहा. इतकी ताकद आहे नामस्मरणात. तुमच्या प्रेग्नेन्सीची, डिलेवरीची काळजी तुमच्यापेक्षा जास्त आपले महाराजच करतील. म्हणून प्रेग्नेंट असाल तर नामस्मरणात राहा. सर्व श्री स्वामी समर्थ महाराजांवर सोडून द्या. तुमचे बाळ महाराजांच्या कृपेने देखणे, सुंदर, आरोग्यदायी, हुशार, विद्वान आणि या जगातलं सर्वात छान बाळ जन्माला येईल. प्रत्येक आईला आपलं बाळ जगातलं सर्वात सुंदर छानच असतं. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.